जगात चुका दाखवणारेच जास्त, पण ती चूक दुरुस्त कशी करायची हे सांगणारे मात्र खूप कमी. तुम्हालाही असंच वाटतंय का? मग ही गोष्ट तुमच्यासाठीच आहे. नमस्कार, मनस्पर्शमध्ये आपलं स्वागत. चला सुरू करूया आजची manasparsh katha. एका छोट्याशा गावात एक युवक राहायचा. रंग, ब्रश, कागद हेच त्याचं जग. त्याला चित्रकलेची इतकी आवड होती की चित्र काढताना तो स्वतःला विसरूनच जायचा. एके दिवशी त्याने ठरवलं की आता या आवडीला रूप द्यायचं. गुरूंकडे जाऊन चित्रकला शिकायची. तो गावातील एका प्रसिद्ध चित्रकाराकडे गेला आणि नम्रपणे म्हणाला, सर, मला चित्रकलेचं शास्त्र शिकायचं आहे. सरांनी त्याच्याकडे पाहिलं आणि त्याच्या डोळ्यातली चमक बघून सरांनी लगेच होकार दिला. सर त्याला म्हणाले, मन लावून, अतिशय मेहनतीने आणि संयम ठेवून तू एक उत्तम चित्रकार बनू शकशील. युवकाचं अतिशय मन लावून चित्र शिकणं सुरू झालं आणि थोड्याच दिवसात रेषा मारण्यापासून ते अगदी रंग मिसळेपर्यंत प्रत्येक गोष्टीत युवक अगदी पारंगत झाला. आणि एक दिवस सरांनी त्याला बोलावून घेतलं. सर म्हणाले, तू आता खरा कलाकार झाला आहेस. तुझं शिक्षण पूर्ण झालं आहे. हे ऐकताच युवकाचं मन अगदी आनंदाने फुलून गेलं. त्या रात्री त्याने खूप मेहनत करून एक सुंदर चित्र काढलं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी त्याने ते चित्र गावाच्या चौकात लावलं. खाली एक पेन ठेवला आणि मोठ्या अक्षरात लिहिलं, या चित्रात तुम्हाला चूक वाटेल तिथे फुले मारा. त्याला वाटलं, मी एवढं सुंदर चित्र काढले, बहुतेक एखादे दोन फुलेच असतील. संध्याकाळी तो अत्यंत उत्साहात चौकात परत येतो, पण त्याचं मन नैराश्याने भरून जातं, कारण चित्र चक्क फुलांनी भरून गेलेलं असतं. प्रत्येक ठिकाणी कोणीतरी चुका दाखवून ठेवल्या होत्या. त्या रात्री त्याला झोपच येत नाही. त्याचा आत्मविश्वास अगदी कोलमडून पडला होता. दुसऱ्या दिवशी सकाळीच तो सरांकडे जातो. डोळ्यात पाणी, स्वतःवरचा विश्वास ढासळलेला. सरांना म्हणतो, सर, मी एवढा वाईट चित्रकार आहे का? त्याचे शिक्षक शांतपणे त्याला समजावतात, लोकांना चुका दाखवायला आवडतं, पण चूक दुरुस्त करायला धैर्य, कौशल्य आणि प्रेम लागतं. सर म्हणतात, तू एक चांगला चित्रकार आहेस, माझ्यावर विश्वास ठेव. सर त्याला एक नवीन तसंच चित्र काढायला सांगतात आणि ते चौकात नेऊन लावतात. पण यावेळी खाली रंग आणि ब्रश ठेवतात आणि एक ओळ लिहितात, या चित्रात चूक वाटली तर कृपया ती दुरुस्त करा.
दोघेही तिथून निघून जातात. संध्याकाळी परत आल्यावर युवक त्या चित्राकडे पाहतो आणि चकित होतो, कारण चित्र तसंच आहे, एकही दुरुस्ती नाही, एकही व्यक्ती पुढे येऊन रंग हातात घेऊन बदल केलेला नाही. सर त्याच्याकडे पाहतात आणि म्हणतात, बघ, चूक शोधणारे हजार मिळतात, चूक दुरुस्त करणारे फार थोडे. आणि तेच लोक आपल्या आयुष्यात खरं काहीतरी बदल घडवतात. जीवनातही हेच होतं. लोक लगेच टीका करतील, उणीवा काढतील, तुलना करतील, पण तुमचा हात धरून तुमचे दोष सुधारायला मदत करणारे तेच तुमचे खरे जीवाभावाची माणसं. आणि लक्षात ठेवा, इतरांच्या फुल्या तुमची ओळख ठरवत नाहीत. तुमची स्वतःला सुधारण्याची हिंमत हीच तुमची खरी ताकद आहे. म्हणूनच टीका सोपी असते, पण सुधारणा कठीण असते. जर ही कथा तुमच्या मनाला स्पर्श करून गेली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. manasparsh katha तुम्हाला आवडतात. तुम्ही देत असलेल्या या प्रतिसादासाठी मनापासून धन्यवाद. अशाच आत्मविश्वास वाढवणाऱ्या कथांसाठी मनस्पर्श चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन प्रेरणादायी कथेसोबत. धन्यवाद.